नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या नेवरी मैदानामध्ये जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर यांचा वजीर गट क्रमांक चारमध्ये पळत होते, तेव्हा समालोचक बघा काय बोलले ते.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये एकच गाडी पळते बघा. आड्याला बक्या भाई आणि पड्याला वजीर. सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडी चढाईवर आहे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर. अतिशय सुंदर बकासूर आणि वजीर एकटाच फळा आणि दहशत निर्माण केली. गाडी क्रमांक चार चा निकाल, चार चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत वरचे बोले सुसगावकरांचा बक्या भाई पळाला आणि डावीला पळाला पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर प्रकाश शेठ बनगर आणि प्रथमेश शेठ नेवरीकर, नेवरीकरांचं काळी नाईन वन सिक्स वजीर पळाला. सुंदर अशी गाडी आणली, ज्याच्या मनामध्ये कुठली खोट नाही असा बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडचा. अथर्व शिंदे.